sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
माझ्याशी पण मी तुमच्या पप्पाशी पण बोललोय त्यांना की ऑफलाईन जे आहे त्या नियमानुसार रजिस्टर वगैरे भरा, तुम्ही कार्डधारकाचं नाव वगैरे लिहा, पुढे त्यांना त्याची सही घ्या.
उडवून लावतो. आता जवळजवळ 15-20 माणसं इथे आलेली, तुमची मीठ मुंबईची आलेली, इकडचे स्थानिक गेलेले. मी देणार नाही म्हणून मी तिकडनं समोर ना त्या यांना पण फोन लावला, तुमचे पुरवठा अधिकारी आहेत चव्हाण साहेब, त्यांना फोन लावला, स्पीकर पण ऑन करून ते पण बोलले 10 तारीखपर्यंत तुम्ही द्या, काय असेल ते रजिस्टरवर नोंद घाला, धान्य घेईल त्याची सही घ्या, सगळा विषय सांगतो, तरी पण तो सांगतो मी देणार नाही.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांचे बायोमॅट्रिक ओळख पटवून अन्नधान्य वितरण करण्याकरिता रास्तभाव दुकानांमध्ये 4G तंत्रज्ञान असलेल्या ई-पॉस मशीन बनविण्यात आल्या आहेत. रास्तभाव दुकानांमधील ई-पॉस मशीनमधून अन्नधान्य वितरण करताना तांत्रिक अडचणी आल्याने जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी जिल्ह्यात ऑफलाईन धान्य वितरणाचे आदेश दिले होते. मात्र गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी देवगड येथील दुकान क्रमांक 2 येथे सकाळपासून रेशन धान्य दुकानांवर रेशन कार्डधारकांनी गर्दी केली आहे. मात्र धान्य वितरण केले जात नसल्याने सर्वसामान्य रेशन कार्डधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सर्व्हर डाऊन झाल्यानंतर रास्त दराच्या धान्य दुकानातून धान्य पुरवठा करण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबली होती आणि नागरिकांना रास्त दराचे धान्य उपलब्ध होऊ शकत नव्हतं. त्या अनुषंगाने ते धान्य उपलब्ध व्हावं यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन पद्धतीनं धान्य वितरित करण्यात यावं अशी आग्रही मागणी करण्यात आली. राजकीय पक्ष, राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी यांनीही सर्वांनी आवाज उठवला आणि अखेर sindhudurg जिल्हाधिकारी यांनी ऑफलाईन पद्धतीनं धान्य वितरित करण्यात यावं अशा प्रकारच्या लेखी सूचना महसूल प्रशासनाला दिल्या आणि त्या अनुषंगाने देवगड तालुक्यातील कित्येक रेशन दुकानांमधून या धान्याचं वितरण ऑफलाईन पद्धतीनं चालू झालं आहे. 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टच्या दरम्यान हे ऑफलाईन पद्धतीनं धान्य वितरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. सद्यस्थितीत देवगड येथील 2 रेशन दुकान ही कार्यरत आहेत आणि त्यापैकी एका रेशन दुकानांवर ऑफलाईन पद्धतीनं रास्त दराचं धान्य वितरित केलं जातं. नागरिक त्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन पद्धतीनं धान्य घेत आहेत, पण रेशन रास्त दराचे धान्य दुकान क्रमांक 2 या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं धान्य देण्याचं नाकारलं जात असून या ठिकाणी आदेश झाल्यापासून वारंवार जे रास्त दराचे ग्राहक आहेत ते या ठिकाणी येऊन वाट पाहत आहेत, परंतु सद्यस्थितीत हे दुकान पूर्णपणे बंद स्थितीत आढळून येत असल्यामुळे ग्राहकांची गैरसोय होत आहे. आणि या अनुषंगाने शिवसेनेचे नगरसेवक बुवा तारी यांनी प्रत्यक्ष महसूल प्रशासनाचे पुरवठा शाखेचे अधिकारी यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. त्यांनी शासकीय GR दाखवला ऑफलाईन पद्धतीचा, तो त्यांच्याकडे दिला आणि ते त्या अनुषंगाने या ठिकाणी रास्तेदाराच्या धान्य दुकानात आलेले आहेत. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहू शकतो, ग्राहक अजूनही या दुकानदाराच्या प्रतीक्षेत असून या रास्तदाराची इमारत देखील, जी दुकानाची इमारत आहे ती सुद्धा पूर्णपणे जीर्ण झालेली आहे आणि त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून ही इमारत खाली करावी अशा पद्धतीच्या नगरपंचायतच्या नोटिसा देखील यापूर्वी दिलेल्या आहेत. तरी देखील ही इमारत अद्यापही खाली गेलेली नाही. आगामी काळात या ठिकाणी एखाद्या ग्राहकावर एखादा कौल किंवा एखाद्या इमारतीचा भाग कोसळून दुर्घटना होऊ शकते अशा पद्धतीची स्थिती देखील आहे. याकडे देखील गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. आपण आता जाणार आहोत या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक बुवा तारी यांच्याकडे. त्यांनी या बाबतीत जे काही प्रक्रिया किंवा जे काय प्रयत्न केले त्या बाबतीत ते काय सांगू शकतात ते पाहूया.
आज आपलं रेशन दुकान आहे जे देवगड नगरपंचायत शेजारी, तिथे मोठ्या प्रमाणात नागरिक रेशनसाठी जमलेले असताना त्यांच्या काही तक्रारी होत्या की सगळीकडे आता ऑफलाईन रेशन देण्यास सुरुवात झालेली असून पण शासनाचं तसं परिपत्रक निघालेलं असून पण देवगड शहरातील हे धान्य दुकान नंबर 2चं आहे. तिकडचे जे चालक आहेत, वितरक कनेरकर म्हणून आहेत, त्यांना विचारणा केली असता त्यांनी उर्मट उत्तरे दिली की मला माझं कमिशन कोण देणार, माझ्याकडे शासकीय आदेश नाहीत. ते अशी उत्तरं देऊन तिकडे जे नागरिक आलेले मीठ मुंबरीपासून किंवा देवगड शहरातले त्यांना त्यांनी माघारी पाठवले. त्यानंतर आम्ही नायब तहसीलदार ठाकूर साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी पण आश्वासन दिले की आम्ही लोकांना ऑफलाईन धान्य देतो. तरी पण तो वितरक एवढा मुजोर आहे की आपण पाहू शकता तो लॉक लावून आपल्या घरी निघून गेला आणि इथे लोक त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता मी तहसीलदार साहेबांशी पण संपर्क केला असता त्यांनी आश्वासन दिलं आहे की त्याचा आपण परवाना रद्द करू, लोकांना तात्काळ त्यांची सोय करून धान्य देण्याचं सुरू करण्याचं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे.
तो या ठिकाणी असलेले राष्ट्रीय धान्य दुकान नंबर 2 हे पूर्णपणे बंद अवस्थेत असून या ठिकाणी ग्राहकांना ऑफलाईन पद्धतीनं धान्य देण्याचं नाकारलं जात आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, आज सकाळपासून ग्राहक या ठिकाणी या परवाना धारकाच्या आगमनाच्या ह्याच्यात प्रत्यक्षात बसलेले आहे. आपण जाणार आहोत त्या ठिकाणी असलेल्या ग्राहकांकडे. आपण काय सांगू शकाल?
सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही इकडे बसलेले आहोत, अजून इलेले नाहीत. फोन लागतो तो फोन लागत नाही.
ऑफलाईन पद्धतीनं या ठिकाणी आदेश झालेले आहेत. आपण आपल्या नजीकच्या भागातून येता त्या ठिकाणी येण्यासाठी आपल्या रिक्षा किंवा अन्य वाहनांचाही वापर करा. आपण किती वेळा आणि कशा पद्धतीने आता यासाठी किती खर्च येतो काय सांगाल?
आम्ही एक वेळ आलो तर आम्हाला 60 रुपये रिक्षाला द्यावे लागतात.
आणि या महिन्यात तर मी 4 खेपा घातल्या. काल संध्याकाळी 7 वाजता आम्हाला समजलं की ते ऑफलाईन रेशन देत आहेत, पण आम्ही 7 वाजता तिकडून कुठे येणार, पण आल्यावर दिलं नाही तर पुन्हा गोंधळ. म्हणून आम्ही आज सकाळी आलो. म्हटलं 1 ते 5 तारीख पर्यंत त्यांना द्यायची मुभा असते, म्हणून आम्ही आज सकाळी रेशनिंगला आलो आहोत, पण अजूनपर्यंत ते आलेच नाहीत रेशन वितरण करणारे म्हणून.
त्याला पर्याय म्हणून आधीपासूनच सुरुवात करायला पाहिजे आधी सरकारने. पहिली म्हणजे म्हणजे त्या महिन्याभरात ज्याला वेळ भेटेल त्यावेळी तो माणूस येऊन घेऊन जाईल ना. लास्ट महिन्याला तुम्ही 17-18 तारीखला देता, त्यापेक्षा आधी द्या. मग ते सगळ्यांना म्हणजे ज्यांना वेळ जसा शक्य होईल तसं महिन्याभरात घेऊन जातील ना. नेटचा प्रॉब्लेम आहे तर, असं माझं तरी म्हणणं आहे.
या ठिकाणी आपण एक आणखी समस्या निर्माण झाली आहे. संपूर्ण महिनाभर हे धान्याचं वितरण केलं जावं, जेणेकरून ह्या ज्या काही नेटवर्कच्या समस्या निर्माण होतात किंवा एक ठराविक कालावधीनंतर ठराविक वेळेतच रेशन दिलं जातं आणि ज्या ज्या पद्धतीनं ग्राहकांकडे ज्या पद्धतीची सुविधा उपलब्ध असेल त्या पद्धतीने त्या संपूर्ण महिनाभरात ते धान्य नेऊ शकतात, अशी मागणी या ठिकाणी उपस्थित असलेल्या ग्राहकांनी केलेली आहे. सकाळपासून या ठिकाणी ग्राहक उपस्थित आहेत आणि त्या ग्राहकांनी स्थानिक पातळीवर देखील वारंवार सर्वांशी संपर्क साधला. अन्य दुकानं कार्यरत आहेत पण हे दुकान बंद आहे, परंतु त्यामुळे त्या अनुषंगाने ते आता या ठिकाणी आज सकाळी 9:30 वाजल्यापासून प्रतीक्षित आहेत. आपण काय सांगाल?
सकाळी 9:30 वाजता आज मी आलेलो आहे. मागील 8 दिवस मी इथे येतच आहे, परंतु नेटवर्क नसल्यामुळे रेशन दिलं जात नाही. काल संध्याकाळी आम्हाला समजलं की ऑफलाईन पद्धतीने रेशन दिलं जात आहे, तुम्ही म्हणून ते सकाळी 9:30 वाजता आलो तर इथे दुकानात कनेरकर होते, परंतु नंतर काही कारणास्तव ते दुकानाला कुलूप घालून गेले. ते अजूनपर्यंत इथे आलेले नाही. आम्ही अजूनही वाट वगैरे, आम्हाला रेशन कधी मिळणार?
आता जे शासकीय आदेश, जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही आदेश दिले त्याची कागदपत्र जे आवश्यक निर्णय देखील महसूल प्रशासनाकडे आलेले आहेत आणि या ठिकाणी जे धान्याचं वितरण करणं आवश्यक आहे संपूर्ण तालुक्यात, ते ऑफलाईन पद्धतीनं करणं आवश्यक आहे. ग्राहक प्रत्येक रेशन दुकानच्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीचं धान्याचा कोठा उचलवित आहे, घेत आहे, परंतु अशा पद्धतीनं धान्य दुकान नंबर 2 देवगड या ठिकाणी अशा पद्धतीची गैरसोय झाल्यामुळे ग्राहकांची फार मोठं नुकसान आणि त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.